तसंच या इथे सुद्धा पूजेसाठी लागणारी सुपारी, हे खारीक. नमस्कार, RB ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर 9 तारखेला आहे गुढीपाडवा आणि त्याच दिवशी चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होते. तर गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्रीसाठी मार्केटमध्ये दुकानात काय काय सामान आलं आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे शॉप कल्याण वेस्टला वायले नगरला आहे. शॉपचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर आता ह्या शॉपमध्ये आपण जाऊया आणि गुढीपाडवा आणि नवरात्रीसाठी यांच्याकडे काय काय सामान आलं ते बघूया. ही गुढी यांनी डिस्प्लेला लावली आहे. खूप सुंदर गुढी आहे. वस्त्रसुद्धा खूप छान आहे. इथे छोट्या छोट्या गुढ्यासुद्धा त्यांनी ठेवल्यात. त्याचबरोबर चैत्र नवरात्रीसाठी हा सुंदर मुखवटा कलश सजवून ठेवला आहे. मुखवटे सुद्धा आहेत का याचे? असे मुखवटे सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तसंच पूजेसाठी लागणारं सगळं सामान या शॉपमध्ये अवेलेबल आहे. अगदी देवाचा हार बनवण्यासाठी लागणाऱ्या सुई दोऱ्यापासून ते सगळ्या देवाच्या वस्तू या दुकानात आहेत. हे बघा, देवाचं तेल आहे, तूप आहे, अगरबत्त्या आहेत, या माळा आहेत. ही देवांची वस्त्र आहेत. हे असे मुखवटे सुद्धा यांच्याकडे आहेत. हा जो गजरा आहे हा आर्टिफिशियल गजरा आहे, हा सुद्धा आहे. हे बघा, हे असे सुंदर मुखवटे सुद्धा त्यांनी ठेवलेत चैत्र नवरात्रीसाठी. हे गुढीचे वस्त्र सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तसंच या माळा, साखरेच्या गाठीच्या माळा या सुद्धा आहेत. ऑरेंज कलरमध्ये आहे, तसंच व्हाईट कलरमध्ये सुद्धा आहे. आता चैत्र नवरात्र सुरू होत आहे, तर नवरात्रीसाठी घट बसवण्यासाठीचं जे सामान आहे ते सगळं यांच्याकडे आहे. टोपली आहे, घट आहे, धान्य आहे, माती आहे. हे नवरात्रीसाठी घट बसवण्यासाठीचं हे सगळं सामान आहे. तसंच रांगोळी आहेत, रांगोळीचे कलर आहेत, सफेद रांगोळी आहे. देवाच्या पूजेसाठी लागणारं सगळं सामान, तेल, तूप सगळं या शॉपमध्ये अवेलेबल आहे. हा, तर हे देवांचे वस्त्र आहेत.
आपल्याकडे सर्व साईजचे कृष्णाचे ड्रेस.
हां,
देवींचे ड्रेस, साईबाबांचे ड्रेस, श्री स्वामी समर्थांचे ड्रेस सर्व सायझेसमध्ये अवेलेबल असतील.
साईबाबांचे सुद्धा आहेत का?
हो, आहेत. त्याच प्रकारे देवांचे वेगवेगळे साईजचे नाईट ड्रेस, धोती, येस, धोती सर्व अवेलेबल आहेत.
हे नाईट ड्रेस आहेत. ओके, वा खूप मस्त आहे. मी नाईट ड्रेस आजच बघते आहे देवांचे.
नाही, हे सर्व देवांचे नाईट ड्रेसेस आहेत कॉटन मधले.
ओके. ह्या सगळ्या चुनरी आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये, डिझाईनमध्ये, साईजमध्ये आहेत, प्लेन आहेत, प्रिंटेडमध्ये आहेत. इथे हे मोठे वस्त्र कृष्णाचे आहेत ड्रेस.
कृष्णाचे.
असे मोठ्या साईजमध्ये सुद्धा ड्रेस आहेत, छोट्या साईजमध्ये सुद्धा आहेत. ही पण एक मोठी साईज आहे. इथे हे कृष्णाचे मुकुट आहेत, हे स्वामींना सुद्धा घालू शकतो ना?
हो.
हे मोर पिसामध्ये आहेत, हे टोपीमध्ये आहेत. तसंच इथे देवांची पुस्तकं सुद्धा आहेत. आता पंचांग सुद्धा आलं आहे, ज्याची गुढीपाडव्याला पूजा करतात, दाते पंचांग, ते सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे.
तांबे पितळेचे वस्तू, सिल्वर मेटल.
तांब्या पितळेच्या वस्तू सुद्धा आहेत. हे कोटिंगचे आहेत ना, चांदीचे, सिल्वर मेटलमध्ये.
सिल्वर मेटल. येस.
अच्छा, ताट आहेत, कलश आहेत. हे तांब्या पितळेचे कलश आणि ताट आहेत. निरंजन, देवांच्या मूर्त्या आहेत.
देवांचे
या कशामध्ये आहे, काय मटेरियल आहे?
सिल्वर मेटल, पितळ, पंचधातू, अष्टधातू.
ओके. हे स्वामींचं वस्त्रसुद्धा छान आहे. हे तांब्याचे तांबे आहेत पूजेसाठी. हे देवांचे फोटो आहेत ना सगळे, गणपती, सत्यनारायण देवांचे फोटोसुद्धा आहेत. तसंच इथे देवांचे पाळणे आहेत,
सिंहासन.
सिंहासन आहे, स्वामींची मूर्ती ठेवू शकतो याच्यावर, कृष्णाची ठेवू शकतो. हे जन्मोत्सवासाठी जे घेतात लोक ते पाळणे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तसंच पाट आहेत. हे अगरबत्तीचं आहे ना, हे अगरबत्तीचं स्टँड आहे.
हो. आसन आहेत देवांचे.
देवांचे आसन आहेत.
वेल्वेट.
हे काय आहे?
हवन सामग्री.
हवन सामग्री आहे.
हो.
केशर, कमलगट्टा, भोजपत्र. अच्छा, शतावरी हवनमध्ये जे वापरतात ते सगळं सामान आहे. आणि हे सगळं सामान तुम्हाला इथे ओरिजिनल मिळेल.
हे रुद्राक्षाच्या माळा आहेत,
मेटलचं दिवे,
तांब्या पितळेच्या. हां अच्छा, छोट्या छोट्या ज्या वाट्या वगैरे आहेत तांबा पितळेच्या, सिल्वर मेटल दिवे आहेत, छोटे छोटे निरंजन आहेत, शंख आहेत, पिंड आहेत शंकराची.
घंटी, ओम स्वस्ती,
या सगळ्या वस्तू यांच्याकडे मिळतील. हे देवींचे दागिने सुद्धा आहेत. चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर देवाच्या पूजेसाठी जे काही वस्तू लागतात, सुईसुद्धा आहे बघा, सुई, दोरा, त्या सगळ्या वस्तू इथे अवेलेबल आहेत. तसंच गळतीसुद्धा आहे अभिषेकासाठी. महाशिवरात्रीला वगैरे शंकराच्या पिंडीवर अभिषेकासाठी जी लागते ती गळतीसुद्धा आहे.
अष्टमीला
हे जन्माष्टमीसाठी जे लागतं ते सगळं सामान आहे. कृष्णाची बासरी आहे, माळ आहेत, कृष्णाची खेळणीसुद्धा आहेत, कंगण, मोरपीस, हे सगळं कृष्णाचं सामान आहे जे जन्माष्टमीसाठी लोक नेतात. ती मोली आहे, पूजेमध्ये वापरली जाते ती. अगरबत्ती, सगळ्या प्रकारच्या फ्लेवरच्या अगरबत्त्या आहेत, धूप आहेत, शिवाय अष्टगंध आहे, हळद कुंकू अष्टगंध, पूजेसाठी लागणारं सगळं सामान इथे आहे. अबीर आहे. हे हळदी कुंकवाचे खूप छान डेकोरेटिव्ह करंडे आहेत. देवीची ओटी भरण्यासाठी खण आहे. इथे सुद्धा पूजेसाठी लागणारी सुपारी, हे खारी, हळकुंड, ओटीसाठी आता चैत्र नवरात्रीसाठी जे लागतं ते सगळं इथे आहे. हे ओटीचं सामान आहे.
दुसरी
चैत्र नवरात्रीमध्ये सगळे हवन करतात, त्यासाठी हे शेणाच्या गोवऱ्या आहेत,
समिधा,
समिधा आहे.
आंब्याची लाकडं,
हे बत्तासे आहेत ना, हे बत्तासे आहेत जे लक्ष्मीला प्रिय असतात. हे काय आहे?
आंब्याची लाकडं
आंब्याची लाकडं आहेत. हे हवनासाठी लागतात.
हवनसाठी लागतात.
हे सगळं हवनासाठी लागणारं सामान आहे जे आता चैत्र नवरात्रीमध्ये लोक नेतात. त्या देवांच्या सुंदर सुंदर माळा आहेत, छोट्या छोट्या मूर्तींना घालण्यासाठी. ज्या मूर्तीची साईज तुमची जशी असेल तशी तेवढी माळ तुम्ही नेऊ शकता. लहान आहेत, मोठे आहेत. या जपमाळा आहेत,
रुद्राक्ष माळ, तुळसी माळ,
रुद्राक्ष माळ आहे, तुळशी माळ आहे. त्यांनी इथे लिहून पण ठेवलं आहे काय काय सामान आहे ते.
या छोट्या साईजच्या चुनऱ्या आहेत. चैत्र नवरात्रीसाठी घट मांडण्यासाठी पाटावर लावून ठेवण्यासाठी या चुनऱ्या आहेत. बघा, चुनऱ्या सुद्धा किती सुंदर सुंदर आहेत. या मोठ्या माळा आहेत. जर तुमच्याकडे मोठा फोटो किंवा मूर्ती असेल तर या मोठ्या माळा तुम्ही नेऊ शकता. या बघा किती सुंदर आहेत या माळा. हे देवींचे ड्रेस आहेत मोठे. मोठा कलश असेल तर मग हा मोठा ड्रेस तुम्ही नेऊ शकता. छोटा असेल तर छोटे सुद्धा आहेत. नारळ आहेत ओटीसाठी. ही मोठी वस्त्र आहेत, मोठ्या चुनऱ्या आहेत या. चैत्र नवरात्रीसाठी ओव्हरऑल सगळं सामान या शॉपमध्ये अवेलेबल आहे. त्याशिवाय एक्स्ट्रा म्हणजे हे यूज अँड थ्रोचे कप वगैरे हे सुद्धा हे सगळं सामान हे ठेवतात, कारण कोणाच्या घरी जर काही पूजा फंक्शन असेल तर ते इथून सुद्धा हे सामान नेऊ शकतात. या नाश्त्याच्या प्लेट्स आहेत, हे सुद्धा सामान या शॉपमध्ये अवेलेबल आहे. ही सुतगुंडी, दोऱ्याचे रीळ, डमरूसुद्धा आहे. हे सुद्धा सगळं इथे अवेलेबल आहे. शिवाय इथे या सगळ्या वस्तूसुद्धा अवेलेबल आहेत या दुकानामध्ये. ब्रॉच आहेत, बांगड्या आहेत, हे छोटे कानातले आहेत, क्लिप्स आहेत, ही छोटी मंगळसूत्र आहेत. देवाच्या सामानाबरोबरच हे सगळं सामानसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर एकदा नक्की या शॉपला व्हिजिट करा. चैत्र नवरात्रीमध्ये कन्यापूजनसाठी देण्यासाठी सुद्धा यांच्याकडे सामान आहे. हे या शॉपमध्ये सगळं सामान अवेलेबल आहे. गुढीपाडवा, चैत्र नवरात्री, ओव्हरऑल तुमच्या रोजच्या पूजेसाठी जे काही सामान लागतं ते सगळं सामान या शॉपमध्ये अवेलेबल आहे. एकदा या शॉपला नक्की व्हिजिट करा. शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.